iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वाहनाच्या धडकेत नर बिबट्या गंभीर जखमी, उपचारासाठी नागपूरला हलविण्यात आले. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कांद्री माईन रेल्वे लाईन परिसरात आज सकाळी सुमारे 7 वाजताच्या सुमारास भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत एक नर बिबट्या गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. रस्ता ओलांडत असताना अचानक वाहनासमोर बिबट्या आल्याने ही धडक बसल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. प्राप्त माहितीनुसार देवलापारकडून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने बिबट्याला जोरदार धडक दिली. धडकेनंतर बिबट्या रस्त्यालगत कोसळला असून त्याला गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच मनसरचे क्षेत्रसहाय्यक मुनेश्वर गोंडीमेश्राम यांनी तत्काळ दखल घेत वनरक्षक रेखा चोंदे यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. वन विभागाच्या पथकाने परिस्थितीचा आढावा घेत जखमी बिबट्याला तातडीने उपचारासाठी नागपूर येथील वन्यजीव उपचार केंद्रात हलविले. सध्या बिबट्यावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. या घटनेमुळे महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून वन्यजीवांच्या सुरक्षिततेसाठी संबंधित यंत्रणांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.